पण ठेवू शकतात नाही आता ते कोण कोणाला देशाबाहेर ना ठेवतायत नाही ठेवत आहेत मला माहित नाही पण शंका मात्र मनात नक्कीच येते की आताच्या घटकेला एवढे क्रिमिनल चार्जेस असताना दिग्विजय पाटीलला बाहेर जाण्याची परवानगी कशी दिली पार्थ पवारचा अजून नाव एफ आय मध्ये का नाही आलं आणि आज जर हे लग्नाला बहरेनला गेले असतील तर बहरेनचे रिपॅट्रिएशनचे जे काही काही कायदे आहेत ते आत्ताच्या घटकेला मला माहीत नाही काय एक्झॅक्टली आहेत पण हा व्यक्ती जर तिथून परत आलाच नाही तर या पूर्ण प्रकरणाची चौकशी कुठे येणार आहे त्याच्यावर एक प्रश्नचिन्ह आत्ताच्या घटकेला तरी मला दिसतंय सर्व प्रकरणाची

उपमुख्यमंत्रीपदाचा पालकमंत्रीपदाचा ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांचा राजीनामा झाला असता पण तसं होऊ नये म्हणून आताच्या घटकेला एक महिन्याचं खरं तर आठ दिवस एक्सटेन्शन दिलं तर ठीक आहे पण एक महिन्याचं तब्बल जे एक्स्टेन्शन दिलं गेलंय की आता पुढच्या नवीन वर्षी आपण हे सगळं बघू तर हे बिलकुल चालणार नाही मी तर आहे मी कुठच्याही परिस्थितीत प्रिलिमिनरी अहवालासाठी मी मला ताकद आहे तेवढं मी फोर्स करणार आहे विरोधी पक्ष महाराष्ट्रातला जर थोडा बहुत जरी जागा असेल तरी त्यांनी पण आवाज उचलावा आणि कुठच्याही त्यांनी सांगावं की आत्तापर्यंतची जी झालेली चौकशी आहे त्याचा प्राथमिक अहवाल तरी आत्ताच्या घटकेला आला पाहिजे एवढंच नाही तर एफआयआर मध्ये अमेड या कंपनीचं नाव आणि पार्थ पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे असे डिमांड मी करते तसं विरोधी पक्षांनी सुद्धा करणं गरजेचं आहे ताकदीने ते करतील की नाही माहीत नाही मी तरी नक्कीच करणार आहे अधिवेशनामध्ये अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी व्हावी असं वाटतंय का मुद्दा उपस्थित होईल विरोधी पक्षांनी विशेषतः काँग्रेसने म्हणलं की आम्ही हा मुद्दा उचलून धरू मात्र जर पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल नसेल तर अजित पोहोचणार कसा आहे पण म्हणूनच मी म्हणते की एफ आय आर मध्ये पहिलं अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी आणि पार्थ अजित पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे ते घातल्याबरोबर अजित पवारांना राजीनामा हा द्यावाच लागेल आणि त्याच्यासाठी मी लढणार आहे जसं मी म्हटलं पण विरोधी पक्ष पैकी आता मला जर फक्त कळलं की काँग्रेस करताय पण बाकीचा विरोधी पक्ष सुद्धा काय करतोय याच्यावरही प्रश्नचिन्ह आहे त्यांनी देखील करावं अशी नम्र विनंती मी त्यांना करते आता जी माहिती हाती येते की दोन डिसेंबरला दिग्विजय पाटलांची चौकशी झाली आर्थिक पुन्हा शाखेकडनं त्यांचा सविस्तर जबाब नोंदवण्यात आला आणि त्याच वेळी त्यांनी परवानगी मागितली होती की कार्यासाठी मला परदेशात जायचं आहे आणि चौकशीसाठी जर पुन्हा बोलवलं तर मी हजर राहील अशी माहीत दिग्विजय पाटलांनी दिल्याचं कळतं ग्वाही सगळेच देतात पण एकदा देश सोडून पळून गेल्यानंतर परत किती जण खरोखर येतात आतापर्यंत आपण एकानंतर एक लोकांना पळून जाताना बघितलंय त्यातला एक माणूस दाखवा मला की जो परत आलाय आत्ताच्या घटकेला ही माझ्या मनातली भीती आहे जी मी तुमच्या पुढे मांडली आले ठीक नाही आले तर काय तर ही जी त्यांना ज्यांनी परवानगी दिली दे शुड बी मेड लायबल कारण आत्ताच्या घटकेला खरं इतका मोठा चार्ज असताना आणि याच्यात क्रिमिनल कल्पेबिलिटी त्यांची खूप मोठी आहे आणि असं असताना जर त्यांना परदेशी जाऊ दिलं जात आहे हे माझ्या दृष्टीने अतिशय चुकीचे त्यांनी परवानगी परवान दिली ही परवान दिली त्या अधिकाऱ्यांवर अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी अशी तुम्ही मागणी करताय का आणि जाऊ आता एक तर मला खरंच कळत नाही की जाणीवपूर्वक जाऊ दिलंय का ते स्वतःहून गेलेत पण आता बाम ते बामे भाऊ आहे म्हटल्यावर आत्तेबाच्या लग्नाला ते गेले असतील आम्ही समजू शकतो पण आत्ताच्या घटकेला त्यांना रोखणं गरजेचं होतं कारण त्यांच्यावर आत्ताचा जो चार्ज आहे आत्ताचा जो एफ आय आर आहे त्याच्यात सात ते चौदा वर्षाची शिक्षा ही असताना त्यांना कुठच्याही जोपर्यंत सगळं होत नाही चौकशा होत नाहीत तोपर्यंत बाहेर खरं तर जाऊ दिलं म्हणजे नाही पाहिजे पण गेले ते आता हाही फॅक्ट आहे म्हणून मी म्हणते की ज्या अधिकाऱ्यांनी जाऊ दिले त्यांना सुद्धा लायबल केलं ला पाहिजे तरच हे सगळं बदले काल अटक झाली त्यावेळेस त्यांचं जे पोलिसांनी शीतल दिलेली ट्रीटमेंट काय नाही नक्कीच कारण कसं झालं की सगळ्या चॅनलनी जी माध्यमांनी लावून धरलं ला की त्यांना रॉयल ट्रीटमेंट मिळाली त्यांना छानपैकी मध्ये बसवण्यात आलं होतं एवढंच नाही तर ता त्यांना थेट सोडायला पोलिसांची गाडी पोलिसांनी त्यांना प्रोटेक्ट करून दिमतीला नेऊन पाचशे मीटर पुढे जाऊन सोडलं हे सगळं जेव्हा माध्यमांनी दाखवलं त्याच्यानंतर बहुतेक पोलीस शुद्धीवर आले आणि त्यांनी असं ठरवलं की आता हे पुन्हा करायला नको त्या गाडीत बसलेल्या असताना त्यांना परत बाहेर खेचून त्यांना चालत जे नेलं हे मला बघून बरं वाटलं कारण ही ट्रीटमेंट सामान्य व्यक्तीला मिळते ती शीतल तेजवानीला मिळालेली बघून बरं वाटलं पण जसं मी म्हणते की माध्यमांनी हे लावून धरलं आक्रोश जनतेचा झाला म्हणून हे केलं गेलंय पण एकेकानी लढलं ते ही सगळी परिस्थिती आपण महाराष्ट्राची बदलू शकू आत्ताच्या घटकेला आपण निवडणुका बघितल्या आपण येणाऱ्या पैशाची वाटप बघितली आपण सगळ्यांची विधानं बघितली इतकी बेकार इतकी खालच्या दर्जाची झाली की महाराष्ट्र कुठच्या दिशेने जातोय पूर्ण गुंडागिरी त्याच्यात मारामाऱ्या बघितल्या मुक्ताईनगरची मारामारी बघितली काय चाललंय हे हा महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र कधीच म्हणता येणार नाही जो होता तो काळ पुन्हा आणण्यासाठी लोकांनी आता जटावं लागेल अधिवेशन तोंडावर तो आहे तुम्ही तो यापूर्वी सुद्धा पाठपुरावा केला दिल्लीला सुद्धा गेला होता मुख्यमंत्र्यांशी देखील दे संपर्क साधला आता पाल पवारांवर गुन्हा दाखल व्हावा याकरता तुम्ही मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा त्याचा पाठपुरावा करणार का कारण अधिवेशन काळात या मागणीलाही जोर येईल आणि कदाचित कारवाईलाही जो मी आजच मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे पण ती त्या गौरी गरजेच्या आईबाबांना घेऊन मी त्यांना भेटायला जाणार आहे आणि त्याच्यातच मी ही देखील मागणी करणार आहे की कम वॉट मे एफ आय आरमध्ये मध्ये अमेडिया एंटरप्राईझेस एल एल पी आणि पार्थ अजित पवार यांचं सुद्धा नाव घातलं गेलं पाहिजे कारण घेणारी जी पार्टी होती ती अमेडिया एंटरप्राइझेस एल एल पी होती आणि त्याच्या दोन पार्टनर्स आहेत तर एकाचं नाव घालून उपयोग नाहीये ते एक टक्क्याचे फक्त अथॉरिटी सायनिंगची अथॉरिटी असणारे पार्टनर होते मुख्य त्यातले जे नव्याण्णव टक्क्याचे पार्टनर आहेत त्यांचं नाव सुद्धा एफ आय आर आलं पाहिजे अशी मी मागणी करणार आहे धन्यवाद मला आत्ताच्या घटकेला असं कळत आहे की साधूग्राम या नावाखाली ती जमीन बळकवून पुन्हा तिथे अशाच प्रकारचं एक मोठं षडयंत्र केलं जात आहे जे गिरीश महाजन करतायत आणि त्याला पूर्ण समर्थन देवेंद्र फडणवीस देत आहेत म्हणून मला असं वाटतं की आत्ताच्या घटकेला नाशिकची जी जनता लढतीय ती तपोवनासाठी लढतीय तिथल्या झाडांसाठी लढतीय आणि मला खरंच म्हणजे ती जी दृश्य बघितली की छोटी छोटी मुलं त्या झाडाला पकडून उभी आहेत तरी सुद्धा या लोकांना फक्त पैशाची जी आव आहे ती बिलकुल नाशिककर खपून घेणार नाही आणि ताकदीने महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेनी तिथे पाठीशी उभं राहायला पाहिजे कारण हा नाशिकचाच विषय नाहीये सगळीकडे अशीच झाडं तोडली जात आहेत अशा जमिनी भुईसपाट करून बिल्डरांच्या आणि या राजकारण्यांच्या घशात जात आहेत तर ता त्याच्या ताकदीने लढणं गरजेचं आहे जेवढी जेवढी माणसं जी इश्यूजवर लढतात त्यांनी समर्थन हे दिलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे

तर ता तशी मागणी मी तर लावून धरतेच आहे विरोधी पक्षांनी लावून धरावी अशी विनंती मी त्यांना करते कारण एखाद्या आपल्या मुलांनी अठराशे कोटीची सरकारी जमीन ज्याचा पालकमंत्री मी स्वतः आहे तर ते अजित पवार पालकमंत्री असताना त्यांच्या मुलांनी त्याच जिल्ह्यातली सरकारची जमीन लाटण्याचा प्रयत्न केला असेल तर नैतिकतेच्या आधारे त्यांनी राजीनामा हा दुसऱ्या मिनिटाला दिला पाहिजे पण आत्ताच्या घटकेला तेच अजित पवार आपल्याला नाशिकच्या विषयावर बोलताना दिसत आहेत निवडणुकांमध्ये फिरताना दिसत आहेत पण त्यांना बिलकुल आता पडली नाही कारण त्यांना खात्री आहे की त्यांच्यावर काही होणार नाही पण ते लावून धरणं हे माझं काम आहे मी करते विरोधी पक्षांनी देखील ते करावं आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात मला एक समितीचा अहवाल दाखवा की ज्याच्यावर अंमलबजावणी झाली आहे आणि ज्याच्यावर त्यांनी दिलेल्या वेळेत तो पूर्ण केलाय कुठल्याच समितीने नाही त्यांना नेहमी मुदतवाढ मिळते आणि त्यानंतर सुद्धा जेव्हा लोक थकून जातात माध्यम थकून जातात तेव्हा कुठे तो एक थातूरमातूर अहवाल येतो आणि तो, तो कचऱ्याच्या टोपलीत जातो तर त्याच्यात पुढे काहीही कधीही होताना आपल्याला दिसत नाही मला म्हणूनच चा म्हणायचं आहे प्रिलिमिनरी प्राथमिक जो आवार आहे तो आत्ताच्या घटकेला टेबल हा झालाच पाहिजे नाही मी आज सकाळी काही बातम्या पण मला आल्या आहेत की सदानंद दातेजी आता डीजीपी म्हणून नेमणूक त्यांची होणार आहे का झाली आहे कारण बातम्या वाचल्या आहेत मी तर मला असं वाटतं की सदानंद दातेंसारखे व्यक्ती खरंच महाराष्ट्राला त्यांची गरज आहे आणि आत्ताच्या घटकेला पोलीस वर रिफॉर्म आणण्याची खूप मोठी गरज आहे जे सदानंद दातेंची मी भेट घेऊन त्यांना विनंती करणार आहे की दोन वर्षांचा कालावधी त्यांच्याकडे आहे त्याच्यात महाराष्ट्राच्या पोलीस फोर्सला पुन्हा एकदा जे स्कॉटलँड यार्डसारखं मानलं जायचं त्या स्टेटसला आणून त्यांनी ठेवावं आणि त्याच्यातच ता सदानंद नाते यांचं पण नाव मोठंच आहे ते आणि मोठं होईल